जय हिंद. आज आपण आलेलो आहोत कोकण हेरिटेजमध्ये. आज एक इथे सोहळा संपन्न झाला, ज्या सोहळ्यामध्ये आपल्या समोर सोहळा सन्मान मूर्ती आपल्यासोबत बसलेले आहेत श्री डॉक्टर निकम साहेब, जे की मागच्या 31 तारखेला निवृत्त झाले सेवेतून आणि त्यांच्यासोबत आहेत त्यांच्या धर्मपत्नी. मला सरांना एक प्रश्न विचारायचा आहे. सर, तुमच्या जीवनामध्ये मॅडमांचं आगमन आणि त्यापासून जी तुम्ही सेवा आजपर्यंत केली, त्या दरम्यान त्यांचं लाभलेलं तुम्हाला साथ आणि त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कशाप्रकारे हे सर्व घडलं की तुम्ही एवढी सेवा देऊ शकलात? सर, मी तुम्हाला एक छोटंसं सांगतो. आपण मनुष्याच्या मनातलं काय आहे विचारून समजू शकतो, परंतु प्राण्याच्या मनात काय आहे ते कोणी समजू शकत नाही. परंतु ही एक अशी व्यक्ती आहे ज्यांनी प्राण्याच्या कुठं काय प्रॉब्लेम आहे, कुठं आहे असं समजून त्यांचे ट्रीटमेंट करून एकदम डेंजर परिस्थितीमध्ये असलेल्या गाई म्हशींना म्हणा किंवा शेळ्यांना, मांजरांना वाचवलेले आहे. असे सन्मान मूर्ती आपल्यासोबत आहेत श्री डॉक्टर निकम साहेब. त्यांनी आपल्याला सांगावं की त्यांच्या पत्नीबद्दल दोन शब्द, जेणेकरून की आम्हाला सर्वांना आणि पूर्ण जनतेला एक एक्सपेरिमेंट मिळेल की कशा प्रकारे आपण बाबा जीवनात पुढे गेले. सर.
नमस्ते. मी डॉक्टर निकम. माझा विवाह 10 मे 1992ला झाला. त्याच्या अगोदर मी जिल्हा बँकेत होतो. जिल्हा बँकेत असताना आमची दोघांची ओळख झाली आणि त्याच्यानंतर आमचं लग्न झालं. पहिले एक 5-6 वर्ष मी जिल्हा परिषद रायगडला होतो. त्या दरम्यानच्या कालावधीत की आमचं येणं जाणं खूप, त्यावेळी 350 किलोमीटर प्रवास असल्यामुळे की येणं जाणं खूप कमी व्हायचं माझं घरी. त्यावेळी माझ्या हो, माधुरी निकम यांनी मला खूप साथ दिलेली होती. संपूर्ण घर तिने त्यावेळी सांभाळलेलं होतं. त्यामुळे मी तिथे 6 वर्षे सेवा करू शकलो. त्याच्यानंतर मी ज्यावेळी जिल्हा बदली होऊन आलो आणि खऱ्या अर्थाने मी पशुसेवेमध्ये मुहूर्तमेढ रोवले म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि त्यापासून जवळजवळ आज 31 मे 2025पर्यंत जी माझी 33 वर्ष शासकीय सेवा झाली, त्याच्यामध्ये माझ्या सौ मॅडमांचा सिंहाचा वाटा आहे. मी सकाळी 6 वाजता उठतो आणि ती सकाळी 7 वाजता नाश्ता तयार करते. आणि मी 8 वाजता बाहेर पडतो आणि संध्याकाळी 8 ते 9पर्यंत मी घरी येतो. ह्या दरम्यानच्या कालावधीत त्यांचं सहकार्य अत्यंत मोलाचं आहे. त्या बँकेत असल्यामुळे त्यांनाही तसा थोडासा वेळ कमी मिळतो. तरी पण मिळालेल्या वेळामध्ये संध्याकाळी 8 वाजता आल्यानंतर जेवण बनवणं, बाकी सर्व काय कामं करणं आणि कुटुंब चालवणं हे तसं मुश्किलीच आहे. ते सर्व व्यवस्थित पार पडतात. बँकेची सर्व माझी कामे ती स्वतः करते. मी कधी बँकेत जात नाही. सर्व कामं असं आणि मुख्य म्हणजे मी ज्या काही घरी माझ्या बंगला बांधला म्हणेन किंवा आणि शेतीवाडी म्हणा किंवा काय म्हणा, त्यासाठी जे बँकेचं सहकार्य लागलं, म्हणजे खरं आर्थिक सारखं असं सहकार्य लागलं, तेच त्या बँकेत मॅडम असल्यामुळेच मला ते शक्य झालं. त्यामुळे मी एवढ्या या उच्च पदापर्यंत यशस्वीपणे पोहोचू शकलो. त्यामध्ये त्यांचं खरोखरच मोठं योगदान आहे. मी त्यांच्यासाठी जरी काही करू शकलो नाही, तरी मी माझा एक नित्यक्रम आहे की मी संध्याकाळचा रोज त्यांच्यासाठी एक मोगऱ्याचा गजरा आणतो. आणि आणि ते त्याच्यामध्ये खूप समाधानी आहेत. त्यांनी माझी अत्यंत गरीब परिस्थिती असतानासुद्धा त्यांनी मला एवढं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. कधीही त्यांनी बुवा तुम्ही एवढं कुटुंबासाठी करताय किंवा काय करताय असं कधी त्यांचं चेहऱ्यावर निराश असं नाही. उलट ते काय असले तर ते ते तर बुवा थोडं आर्थिक काय पैसा असेल, काय असेल तर ते स्वतः आपल्या पगारातनं मला देतात. त्यामुळे ते हे शक्य झालेलं आहे. घरी आमच्या कधी मला वाटतं आमच्या लग्नाला किती वर्ष? 33 वर्ष पूर्ण झाली. कधीही आमच्यामध्ये एकही दिवस वादविवाद किंवा भांडणं झालेलं नाही. त्याचं मुख्य कारण हे आहे की तिलाही बँकेमुळे वेळ नसतो. मी सकाळी निघून जातो. त्याच्यामुळे आम्हाला भांडण्याकडे किंवा बाकी असं ह्याच्याकडे करायला वेळच नाही. आणि जे काय वेळ मिळतो त्याच्यामध्ये आम्ही खूप स्वतःसाठी आणि दोघांसाठी आम्ही नक्कीच त्याचा उपयोग करत असतो. आणि त्यांच्या ह्या मिळालेल्या एकंदरीत सहकार्यामुळे मी आज खरोखर यशस्वी होऊन आज गोरगरिबांचं मगाशी कार्यक्रमामध्ये जे लोक म्हणाले की गोरगरिबांचा डॉक्टर, तर त्यांच्यामुळेच मी यशस्वी झालो असं माझं ठाम मत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मॅडम, साहेबांनी तुम्हाला जीवनात बरेचसे जे एक क्षण असतात, ते क्षण तुम्हाला आत्मसात करायला कदाचित वेळ दिला नसेल, परंतु नक्कीच त्यांनी जसं सांगितलं की तुमच्यासाठी एक गजरा ते आणत होते. खरोखर त्याचे तुम्ही आहात, म्हणजे त्या सन्मानाच्या म्हणा किंवा त्या गजऱ्यासारख्या तुम्ही फार सुंदर आहात. तर मला आपल्यासाठी एक छोटासाच प्रश्न आहे, जास्त वेळ नाही आपल्याकडे. तर आपल्या ह्या जीवनाचा जो प्रवास तुम्ही 33 वर्ष साहेबांसोबत घालवला, त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा, जेणेकरून की एक्सपिरियन्स काय झालं मॅडम माहिती आहे, आजच्या घडीला माणूस घरातनं बाहेर पडला किंवा एखादी स्त्री घरातनं जॉबसाठी बाहेर पडली तर त्याच्या मागे नजरा लोकांच्या वेगळ्या पद्धतीनं जातात, त्यामुळे घरात असणाऱ्या व्यक्तीला चिंता वाटत असते. पण तुम्ही त्या 33 वर्षामध्ये अशी कुठलीही चिंता केलेली नाही, कारण की सर आमचे तसे नाहीच आहे. मग थोडक्यात तुम्ही जरा त्यांच्याबद्दल आम्हाला सांगा, जेणेकरून की सगळ्यांना समजू दे की सर ही सन्मानास लायक किंवा त्याचं काय. धन्यवाद.
त्यांचा स्वभाव दिलदार आहे, म्हणजे प्रचंड दिलदार.
की दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती, म्हणजे आर्थिक प्रश्न मगाशी सांगितलं भाषणाप्रमाणे. दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती आहे, की त्यांना कोण कोणाला असं कधी नाही म्हणणार नाही. मग पैसे कोणी मागितले का कसली मदत तर कधीच नाही म्हणणार नाही. आणि कोणाला उलट बोलणार नाही, शांत स्वभाव. त्याच्यामुळे ते सर्वांना
आवडत आहेत, प्रियच आहेत, सर्वांनाच प्रिय आहेत. आणि तुम्हाला प्रिय काय आहेत? <laughs> ते महत्वाचं आहे.
त्यांचा म्हणजे स्वभावामुळेच दिलदार असल्यामुळे, जरी आर्थिक परिस्थिती आमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा त्यांची परिस्थिती नव्हती.
नाही.
पण आम्ही म्हणजे माझ्या नोकरीच्या जीवावर वगैरे आम्ही म्हणजे झालो आम्ही समाधानी तसे. सगळं घरासाठी सगळं आम्ही केलं एक दोघांनी मिळून असं. त्याच्यामुळे तशी काही मी कधी निराश नसते, की आर्थिक परिस्थिती नाही. आता काय आमचं सगळं आम्ही सेटल झालो व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही. प्रपंच आहे तो पण आम्ही व्यवस्थितपणे सांभाळतो. मग तशी काही नाराजी वगैरे नाही आणि लोकांचा आहे त्यांच्याबद्दल चांगलं मत. त्यांचे फोन येतात ते
लोकांचं नाही मॅडम, लोकांचं नाही, प्राण्यांचे आशीर्वाद आहेत त्यांच्या मागे.
आहेत.
माणूस एका वेळीस जर तुम्ही त्यांच्या पुढे जर समजा करत असेल, एकदा दिला, दोनदा दिला, तिसऱ्या नाही म्हटलं तर तो काहीतरी उलट बोलू शकतो. पण प्राणी, त्यांना जे प्राण्यांचे जे आशीर्वाद आहेत ते कोणीही देऊ शकत नाही. मला तर असं वाटतं देवानं असं विचार केला असेल, माझ्यासारखं कुठला तरी एक माणूस जगामध्ये पाठवावा, तेव्हा त्यांची ही संकल्पना तयार केली आणि त्यांनी ह्यांना घडवलं आणि ह्यांना पाठवलं.
आणि त्यांना सकाळी साधारण शनिवार असेल तर रात्रीपासून फोन चालू असतात. उद्या माझ्याकडे या, उद्या माझ्याकडे या.
तेच, तेच.
त्याच्यावरून किंवा रात्री ते अपरात्री 2 वाजता उठून ते व्हिजिटला गेलेले आहेत. एकदा आचऱ्याला ते रात्री 2 वाजता गेले होते आचऱ्याला आणि दुसऱ्या दिवशी दिवाळी होती. चाव दिवस म्हणतात तो. मग मी त्यांना विचारलं, की तुम्हाला कोणी हॅपी दिवाळी केलं का? तर नाही. पण मी ते व्हिजिट करून ते 6 वाजता आले आणि मग त्यांनी अंघोळी वगैरे ते कार्ट फोडणं वगैरे सगळं केलं. मग तेव्हा पण त्यांनी दिवाळी म्हटली नाही आणि गेले. आणि असं अपरात्री अनेक वेळा गेलेले. आता तब्येतीमुळे जरा थोडं कमी झालं.
नाही, नाही, ते तुम्ही
<unintelligible> पण रात्री 11 वाजता बोलवा, 2 वाजता बोलवा, 5 वाजता बोलवा. कधीही जायची त्यांची तयारी. पाऊस असो, काही असो. ते माहिती आहे त्यांचं योगदान आहे त्यांचं.
भरतो भरतोय आणि त्यांच्यासोबत तुमचं पण योगदान आहे. आता तुम्ही पण मला समजलं ऑगस्टमध्ये रिटायर होणार आहात, तर आपल्या दोघांना आरोग्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढी वर्ष हे समाजासाठी, प्राण्यांसाठी आणि आपल्या नातेवाईकांसाठी घालवला. आता तुम्ही थोडंसं तुमच्यावर लक्ष केंद्रित करा. तुमची मुली कन्या आहे, देवानं त्याला पण खूप सक्सेस व्हावं. तुम्ही दोघांनी खूप समाधानी जीवन जगावं, असे आम्ही आमच्या सर्व श्रोत्यांच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मॅडम एक विनंती अशी आहे की माझ्या स्वप्नात जसं मी म्हटलं ना, काल ती त्यांची प्रेयसी आली होती, तिने म्हटलं अरे तू एवढं बोलते त्यांच्याबद्दल, एक दिवशी घरी तरी बोलव त्यांना. तर तुम्हाला दोघांना मी एक दिवशी घरी बोलवेन. ते माझ्या निमंत्रणाला तुम्ही पाणी ठेवा आणि या. धन्यवाद. जय हिंद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.